शेतकऱ्याचे हरवलेले अंदाजे 9 लाख रुपये किमतीचे 7 तोळे सोन्याचे दागिने खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने संबंधित शेतकऱ्याला परत करण्यात आले. या कौतुकास्पद कामगिरीमुळे बाजार समितीचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. विदर्भातील सर्वात मोठी तसेच श्रीमंत बाजार समिती म्हणून सर्वत्र सुपरिचित असलेली खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात मालाची आवक सुरू आहे. त्यातच मेहकर तालुक्यातील कळसवीर येथील शेतकरी जनार्दन तांदळे यांनी खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हरभरा विक्रीकरिता आणला होता. हरभराच्या पोत्यात त्यांच्या घरच्यांनी 7 तोळे सोन्याचे विविध दागिने ठेवलेले होते. मात्र याची कोणतीही कल्पना नव्हती. दरम्यान शेतकरी जनार्दन तांदळे यांनी हरभरा विक्रीसाठी आणला आणि अडत दुकानात माल विक्री करून ते घरी निघून गेले. घरी गेल्यावर त्यांच्या लक्षात ही बाब आली, मात्र वेळ निघून गेली होती. तरीही शेतकऱ्याने हिंमत ठेवत घडलेला संपूर्ण प्रकार बाजार समितीला दिली असता बाजार समितीच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ शोध मोहीम राबवत शेतकऱ्याला त्यांचे दागिने परत मिळवून दिलीये. यामुळे खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची विश्वासार्हता व शेतकऱ्यांप्रती असणारी निष्ठा यावरून स्पष्टपणे दिसून आलीये.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.